तत्पूर्वी पहा, या येलवण गावामध्ये एक प्रतिष्ठित नागरिक म्हणून हरिश्चंद्र आयरे यांना देखील मी शाहिरीत मानाचा मुजरा करतो. या सर्व रसिकांमध्ये आलेले शाहीर वर्ग, गुरुवर्ग, कवी वर्ग, यामध्ये दीपक जाधव बुवा आहेत, सुकांत आयरे बुवा आहेत, हे देखील आलेले आहेत, त्यांना देखील शाहीरीत मानाचा मुजरा करतो. आणि आता राहता राहिले म्हणजे माझे प्रतिस्पर्धी शाहीर वसंत गोमने बुवा यांना देखील मी शाहिरीत मानाचा मुजरा करतो. पहा रसिका हो, विरारमध्ये कार्यक्रम केला, फक्त बुवांनी तेवढंच सांगितलं आहे, परंतु केलवड्यामध्ये सुद्धा मी बुवांचा आणि माझा शक्तितुराचा कार्यक्रम झाला. त्या कार्यक्रमामध्ये आम्ही बुवांना, आता मी सांगणार नाही मी वरचढ झालेलो आहे बुवानी, परंतु बुवानी सांगितलं की बुवांची आणि माझी विरारमध्ये झोंबी झालेली आहे, बुवा विसरले आहेत. आणि आज नक्कीच इथे शक्तीतुराचा रंगतदार सामना, पाऊस पडलेला आहे, आता धुरला नाही उडणार तर काय उडणार? चिखल, चिखल करायचा बुवा आपण आज. हा. अरे ध्यानी मनी चिंतनी मन माझे वळू दे, अन तुझा आस्वाद महिमा नास्तिकाला ही. अरे ज्योत जीवनाची माझ्या तुझ्या चरणी जळू दे, अन सप्तसुरांची लहरीत सूर माझे मिळू दे. हा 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 हा. आ हा हा हा. अरे प्रभू माझ्या मनीचा, गोमने बुवा, बारीला सुरुवात करतोय, लक्ष असू द्या. हा, स्तवनाला सुरुवात करतोय, कान इकडे ठेवायचं, लक्ष कुठं द्यायचं इकडे द्यायचं बुवा. आज तुम्ही ज्या पद्धतीने बारी केल्या ना, त्या पद्धतीने मी बारी करतोय. स्तवनाला सुरुवात करतोय, नंतर बुवाकडे येतो. हा, अरे प्रभू माझ्या मनीचा, हो हो. अरे प्रभू माझ्या मनीचा सद्भाव कळू दे. अरे प्रभू माझ्या मनीचा सद्भाव कळू दे. या पामरास आज तुझी साथ मिळू दे. या पामरास आज तुझी साथ मिळू दे. या पामरास आज तुझी साथ मिळू दे.
या पामरास आज तुझी साथ मिळू दे. या पामरास आज तुझी साथ मिळू दे.
प्रभू माझ्या मनीचा, प्रभू माझ्या मनीचा सद्भाव कळू दे. प्रभू माझ्या मनीचा सद्भाव कळू दे.
या पामरास आज तुझी साथ मिळू दे. या पामरास आज तुझी साथ मिळू दे.
जसे नारळात पाणी तशी दिली वाणी, तू दिलेल्या वाणीने गातो तुझी गाणी.
तू दिलेल्या वाणीने गातो तुझी गाणी. तू दिलेल्या वाणीने गातो तुझी गाणी.
जसे नारळात पाणी तशी दिली वाणी, हे जसे नारळात पाणी तशी दिली वाणी, तू दिलेल्या वाणीने गातो तुझी गाणी.
तू दिलेल्या वाणी.